नमस्कार मंडळी. इक्विटी मार्केटमध्ये संपत्ती बनवायची, पैसा बनवायचा तर एक इन्व्हेस्टर म्हणून टिकून राहायचं आणि ती गुंतवणूक ही लाँग टर्म होल्ड करायची. ह्याचे आपण बरेच किस्से ऐकलेले आहेत, बऱ्याच एक्सपर्ट्सकडून हे ऐकलेले आहे. असे म्हणतो ना, अशा रीतीने संपत्ती बनवलेले अनेक आदर्श आपल्यासमोर आहेत. पण हा जो लाँग टर्मवाला जो ट्रेंड आहे ना, हा जरा आपण समजून घेऊया की लाँग टर्म म्हणजे किती, राईट? आणि ह्या लाँग टर्मच्या कितीच्या डेफिनेशनमध्ये आपण जर असा अंदाज घेऊया की भारताबाहेर काय परिस्थिती आहे. आणि आज प्रामुख्याने मी एका देशाबद्दल बोलणार आहे, ते म्हणजे जपान. तसं बघायला गेलं तर आपला एशियामधलाच एक प्रगत देश, एक विकसित देश आणि आजच्या डेटला जगातली आपण म्हणू शकतो तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था. ह्याबद्दल आपण आज जरासं बोलणार आहोत. काही दिवसांपूर्वीच मी एक व्हिडिओ बनवलेला ज्यामध्ये मी हे मांडलेलं की अनेक जागतिक देशांचे जे शेअर बाजार आहेत हे ऑल टाईम हाय आपले ब्रेक करतात, एक्सेप्ट चायना. आणि जेव्हा अनेक मोठे देश आपले ऑल टाईम हाय ब्रेक करतात तेव्हा ते एक नवीन तेजीच्या दिशेने जात असतात आणि हे कुठेतरी जॅपनीज मार्केटबद्दल पण दिसलं. पण आज जरा जपानबद्दल थोडंसं सविस्तर बोलूया, कारण थोडंसं ह्याच्यातून समजून घेऊया आणि ही जी जपनीज स्टोरी ही भारताशी किती रिलेव्हंट आहे किंवा नाही हे पण जरा आज समजून घेऊया. सो जपानची, जसं आपण म्हणतो ना, भारताचा किंवा भारतीय शेअर बाजाराचे दोन प्रमुख निर्देशांक इंडायसेस सेन्सेक्स आणि निफ्टी आहे, तशी जपानची एक इंडेक्स आहे ज्याला म्हणतात निक्की 225. आणि साहजिकच आहे, प्रगत देश आहे किंवा विकसित देश आहे म्हणजे तिकडे शेअर बाजार आणि ह्या गोष्टी खूप आधीपासून आहेत. तर हा निर्देशांक जर एकंदरीत जर सांगायचं झालं तर बघा, कुठल्याही देशासाठी जो शेअर बाजाराचा निर्देशांक असतो हा त्या देशाच्या अर्थव्यवस्थेचं प्रतिबिंब असतो. सो दुसऱ्या महायुद्धानंतर पहिली 2-3 दशकं जपानची प्रगती अतिशय वेगाने झाली आणि नंतर ती स्लो स्लो व्हायला लागली. त्याची अनेक कारणं आहेत, कारण ऑइलच्या प्राइजेस वाढलेल्या, 80च्या दशकामध्ये थोडंसं म्हणतो ना कोल्ड वॉर पीकला गेलेलं होतं. त्यानंतर म्हणजे रशिया अमेरिकेचं म्हणा, अमेरिकेने बऱ्याच गोष्टी लादलेल्या होत्या जपानवर, कोरियन वॉर झाले. सो ह्या सगळ्या दरम्यान 80 नंतर किंवा आपण म्हणूया 80च्या शेवटच्या ह्या दशकाच्या शेवटच्या भागात जपानची जी अर्थव्यवस्था आहे ही थोडी स्लो व्हायला लागली. म्हणजे जर सांगायचं झालं तर पहिली 2 दशकं त्यांचा GDP अतिशय वेगाने वाढला, नंतर तो खूप स्लो वेगाने वाढला आणि 90 नंतर तो एवढा स्लो होता की त्याचा ग्रोथ रेट हार्डली 1% वगैरे होता. आणि म्हणून 90च्या दशकापासून साधारण एक 2000 जेव्हा साल आलं, ह्या त्या दशकाला जपानच्या भाषेमध्ये the lost decade असं पण म्हणतात. म्हणजे लॉस्ट डिकेड याचा अर्थ ते दशकच वाया गेले एक प्रकारे, कारण त्या दशकामध्ये जपानची काही प्रगती नाही झाली. सो त्याला लॉस्ट डिकेड असं पण म्हटलं जातं. आणि हेच कुठेतरी चित्र जपानच्या शेअर बाजारात पण दिसलं. या निक्की इंडेक्सने डिसेंबर 1990, म्हणजे आजपासून जवळपास आपण म्हणूया 34-35 वर्षापूर्वी त्याचा हायेस्ट पॉईंट, म्हणजे आपण म्हणू ना एक उच्चांक नोंदवलेला होता, जो 38,000 39,000च्या रेंजमध्ये होता. आणि त्याच्यानंतर तो निर्देशांक जो खाली आला, तो भाव म्हणजे 39,000चा रेट हा आत्ता ह्या फेब्रुवारी 2024मध्ये आलेला आहे. सो इमॅजिन करा की एखाद्या व्यक्तीने जर समजा डिसेंबर 1990मध्ये जर जपानच्या शेअर बाजारात पैसे गुंतवले असतील तर त्याचा भाव यायला साधारण 35 वर्ष गेलेली आहेत. इमॅजिन करा, एवढं लाँग टर्म पण एक गोष्ट घडली. आणि ह्याचं म्हणतो ना, ह्याची अनेक जी रिझन्स आहेत ती आपण थोडंसं समजून घेऊया. बट त्याच्या आधी आपण जरा स्क्रीनच्या माध्यमातून बघूया की जपानच्या ह्या निर्देशांकामध्ये नेमकं काय घडलं आणि कसं घडलं, राईट? सो या ठिकाणी आपण पाहतो आहोत 1990-89मध्ये, मी मगाशी चुकून डिसेंबर 1990 बोललो, पण ते डिसेंबर 1989 होतं, म्हणजे 35 वर्ष एक्झॅक्ट झाली ह्या गोष्टीला. आणि त्याच्यानंतर जे जॅपनीज मार्केट पडत गेलं हे अगदी 2008च्या मंदीमध्ये, इनफॅक्ट 2003मध्येच हा 7,500पर्यंत निर्देशांक आलेला, म्हणजे 40,000वरून 7,500 तुम्ही पर्सेंटेजमध्ये या ठिकाणी आपण काढायला गेलो तर जवळपास 80% मार्केट पडलेलं होतं. आणि नुसतं 80% नाही पडलं, तर हे जवळजवळ पुढची एक 12 वर्ष पडलं, 13 वर्ष पडलं. त्याच्यानंतर एक रिकव्हरी आलेली, जेव्हा जागतिक अर्थव्यवस्थांमध्ये पण रिकव्हरी आली तेव्हा हे बाजार परत रिकव्हर पण झालेला, पण 2008च्या मंदीमध्ये तो परत पडला आणि त्याच्यानंतर ही रिकव्हरी आज आपण झालेली पाहतो. कोविडच्या आधीच जॅपनीज इंडेक्स आपण पाहतो 30,000पर्यंत आलेली, एक छोट्या फॉलनंतर आता ती परत रिकव्हर होऊन 39,000 झालेली आहे. सो हे आपण जे ह्या ठिकाणी पाहतो आहोत हे 35 वर्षाचं कन्सॉलिडेशन. आता हे बोलणं फार सोपं आहे की जर कोणी 2009-10मध्ये गुंतवले असतील तर त्याचे पैसे बनले, पण ही जी एक म्हणतो ना एक मार्केट, एखाद्या आपण म्हणूया की एखाद्या देशाची जर एखादी क्षमता असते ना रिटर्न्स देण्याची, ती म्हणजे एक कॉन्फिडन्सच निघून जातो लोकांचा. जर एखादं ॲसेट क्लास किंवा आपण एक म्हणू एखादा गुंतवणूक प्रकार जर इतकी वर्ष जर रिटर्न्स देत नसेल तर एक कॉन्फिडन्स कुठेतरी गमावण्यासारखीच परिस्थिती ह्या देशामध्ये घडलेली दिसते आपल्याला.
आणि याचं जर मूळ शोधायचं झालं तर आपण बघूया जपानचा GDP कसा राहिलेला आहे. सो या ठिकाणी आपण पाहतो आहोत तो आहे जपानचा GDP. So जपानच्या GDPच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर जे मी मगाशी बोललो की दुसऱ्या महायुद्धानंतर जवळपास 2-2.5 दशकं, 3 दशकापर्यंत आपण पाहू शकतो की जपानचा GDP अतिशय वेगाने वाढत होता. पण त्याच्यानंतर म्हणजे ही एक साधारण 90 नंतर जे मगाशी म्हटलं की 95 ते 2002 हा सगळ्यात स्लोवेस्ट, म्हणजे हे तर निगेटिव्ह ग्रोथ रेट पण ह्या ठिकाणी दिसून आला. आणि आजही जर आपण पाहिलं तर आजही जपानचा GDP काय फार असं काय खूप काही मोठा नाही आहे. इनफॅक्ट इथे आपण बघू शकतो जवळजवळ गेली 30 वर्ष जपानचा GDP आहे तिथेच आहे. सो ही एक इंटरेस्टिंग गोष्ट आज आपल्याला दिसते. म्हणजे आज जेमतेम जो जपानचा 4.5 ट्रिलियनच्या आसपास तो GDP आहे, ज्या वेगाने भारत चाललेला आहे त्या वेगाने इझिली, म्हणून म्हटलं ना की 2030मध्ये भारत इझिली जर्मनी आणि जपानला जे क्रॉस करेल ते ह्यासाठीच म्हटलं जातं आहे, कारण इथे GDP वाढत नाही आहे. त्यांचा म्हणतो ना भारत मागून येऊन त्यांच्या जवळपास आलेला आहे GDPच्या बाबतीत, त्यामुळे हे क्वाईट पॉसिबल आहे. आणि कुठेतरी आपल्या देशाचा अभिमान बाळगावं अशी एक गोष्ट मी ह्या ठिकाणी तुम्हाला ॲड करून दाखवतो आणि म्हणून मी मुद्दाम इथे आपल्या देशाला ॲड करतोय. आणि या ठिकाणी आपण आपला GDP add करूया ह्याच ग्राफवर, ज्यामुळे आपल्याला समजेल की आपल्या देशाची ग्रोथ कशी राहिलेली आहे. सो लुक ॲट this, ही जी ह्या ग्राफवर जी आता तुम्हाला ही ब्लॅक लाईन जी दिसते ती आहे भारताची GDPची ग्रोथ. 51 सालापासून जेव्हापासून GDP मोजणी सुरू झाली तेव्हापासून एकदाच आपला GDP contract झाला, जेव्हा सर्व जगाचा कॉन्ट्रॅक्ट झाला तो येतो कोविडचं वर्ष. अदरवाईज जर आपण या ठिकाणी पाहिलं तर भारताचा GDP हा कन्सिस्टंटली ग्रो झालेलाच आहे. एक छोटंसं म्हणतो ना आपण अजून एक कॉन्ट्रॅक्शन म्हणू शकतो, जेव्हा लिबरलायझेशनच्या आधीच होतं 90च्या दशकामध्ये, मायनर होतं, बट then otherwise ही एक स्मूथ जर्नी आपल्या देशाची राहिलेली आहे. सो हे असं का झालं असेल की जपानचा GDP 3 दशकं वाढल्यानंतर तो आहे तिथेच आहे, पण भारताचा GDP हा सतत वाढताच राहतो आहे, तर असं का झालं असेल? तर याच्याशी रिलेटेड मी एक काही महिन्यांपूर्वी एक व्हिडिओ बनवलेला आणि तेच परत एकदा आठवण करून देऊ इच्छितो, ते म्हणजे पॉप्युलेशन आणि डेमोग्राफिक्स. भारताची वाढती लोकसंख्या आणि भारताचं ॲव्हरेज एज, म्हणजे भारतीयांच्या सर्व लोकांच्या लोकसंख्येची, म्हणजे सर्व लोकांच्या वयांची बेरीज भागिले जर आपली लोकसंख्या काढलं तर ते जे आपलं ॲव्हरेज एज येतं हे सर्वात कमी आहे. सो 28च्या आसपास आपलं ॲव्हरेज एज येतं आहे आणि जपानचं ॲव्हरेज एजच 70च्या पुढे गेलेलं आहे. सो जपान हा कुठेतरी वृद्ध देश झालेला आहे आणि भारत हा तरुण देश आहे. त्यामुळे एक जे म्हणतो ना कन्झम्पशन हा जो प्रकार आहे हा भारतामध्ये वाढता राहतोय आणि हा वाढता राहिल्यामुळे 28 जर आपल्या देशाचा ॲव्हरेज एज असेल तर ह्या शतकात तरी भारत वृद्ध देश होणार नाही.
त्यामुळे जर तुम्हाला इथे कोणाला असं वाटत असेल की जपानमध्ये जसं झालं की 35 वर्ष त्यांचा शेअर बाजार वाढला नाही, तसं चित्र भारतात होऊ शकतं का, तर ह्या शतकात तरी ते होण्याची शक्यता नाही आहे की भारतीय बाजार आपण म्हणूया की एक टॉप बनवला आपल्या सेन्सेक्सने समजा, जसं आज समजा 73,000 आणि तो नंतर आलाच नाही वगैरे, असं काय होऊ शकतं का, तर ती शक्यता भारतात तरी दिसत नाही आहे. अपार्ट फ्रॉम that एक दोन गोष्टी ज्या बऱ्याच चुकल्या जपानच्या बाबतीत, म्हणजे त्यांच्या अनेक पॉलिसीजच्या बद्दल असेल, अनेक धोरणं त्यांची चुकली. आणि एक भाग कसा असतो ना जागतिक अर्थव्यवस्थांमध्ये की पुढच्याला ठेच मागचा शहाणा. त्यामुळे आज जेव्हा भारत काही धोरणं आखतो तेव्हा हे अर्थशास्त्राचा असा पण फायदा होतो की त्यांच्या ज्या चुका झालेल्या आहेत त्या आपण इथे नाही करणार. जसं खूप पॉप्युलर मेजर केले जपानने 90च्या दशकामध्ये, म्हणजे रुरलवर म्हणा किंवा सोशल म्हणा, ह्या सगळ्या ज्या गोष्टी केल्या त्यामुळे जी एक इंजिनिअरिंग डेव्हलपमेंट त्यांनी दाखवलेली ती मेंटेन नाही करू शकले ते. ह्याच्या उलट आता भारत ज्या पद्धतीने कॅपेक्स आणि ह्या सगळ्या ज्या अनाऊन्समेंट करतोय, कुठेतरी एक भाग असा होतो की 1 रुपया जेव्हा ते अर्थव्यवस्थेमध्ये टाकतायत आणि जेव्हा तो इन्फ्रास्ट्रक्चरवर जात आहे त्याचे रिटर्न 3-4 पटीने येत आहेत. तर ही जी काही मेजर्स आहेत ही येणाऱ्या कालावधीत तरी भारतीय अर्थव्यवस्थेसाठी आणि पर्यायाने आपल्या शेअर बाजारासाठी नक्कीच चांगली दिसत आहेत. सो सांगण्याचा हेतू हाच होता की अनेकदा आपण खूप शॉर्ट टर्ममध्ये सेक्टर्स आणि आपलं मार्केट आणि ह्या सगळ्या गोष्टी डिस्कस करतो, पण एक जर ब्रॉडर व्ह्यू असा घेतला की प्रगत देशांमध्ये नावाला ते प्रगत आहेत पण खऱ्या अर्थाने तिकडे गुंतवणूकदारांचा पैसा बनत नाही, पण एक विकसनशील देश म्हणून भारत आहे आणि ज्या पद्धतीने आपला देश हा म्हणतो ना एक इन्व्हेस्टरसाठी संपत्ती बनवतोय शेअर बाजाराच्या माध्यमातून, हे खरंच अभिमानास्पद आपल्या प्रत्येकासाठी असलं पाहिजे. म्हणजे थोडासा हा अभिमान पण बाळगायला हरकत नाही आपण, प्रोव्हाइडेड हा कधी बाळगू शकू माहिती आहे, जेव्हा आज आपण 4 भारतीय एकत्र भेटतो तेव्हा जे डिस्कशन होतं ते वेगळ्या विषयांवर होतो, पण जेव्हा एक भारतीय, एक चायनीज आणि एक जॅपनीज आणि फॉर that matter पकडे एक अमेरिकन हे किंवा एक युरोपियन, हे 5 जण जेव्हा डिस्कस करतील तेव्हा नक्कीच भारत किंवा भारतीय अर्थव्यवस्था आणि भारतीय शेअर बाजार यावरचं जे म्हणतो ना डिस्कशन असेल आणि ह्याबद्दलचा अभिमान असेल हा खऱ्या अर्थाने उठून दिसू शकेल. सो बाय the way, आपली इन्व्हेस्टमेंट जर्नी काय म्हणा, आपली ग्रोथ स्टोरी इंटॅक्ट आहे, इन्व्हेस्टमेंट जर्नी आपली व्यवस्थित असली पाहिजे आणि त्यासाठी आपण आपला पर्सनल फायनान्स व्यवस्थित हँडल केला पाहिजे, एवढंच सांगेन. आणि बघूया जॅपनीज इकॉनॉमीमध्ये अजून काय डेव्हलपमेंट होत आहेत आणि त्यांचं मार्केट कसं रिस्पॉन्ड करत आहे, अपडेट्स तर देत राहू. धन्यवाद. मधलं तुला.